शेतकरी मित्रांनो, या हंगामात फुल शेतीतून यशाची गरुड झेप घ्यायची आहे तर Ardour Seedsच्या यश ऑरेंज झेंडूची निवड करा. ही व्हरायटी रोगास अत्यंत दणकट, उंची सरासरी अडीच ते तीन फूट आणि फुलांचा आकार आकर्षक गोलाकार. यश ऑरेंज झेंडू ही काळाच्या कसोटीवर उतरलेली एक विश्वासार्ह आणि टिकाऊ व्हरायटी आहे. झेंडू लागवडीपासून ते फुलांच्या विक्रीपर्यंत या वाणामध्ये आहे भरपूर फायदा आणि हमखास उत्पादन. याचं खास वैशिष्ट्य म्हणजे वर्षभर लागवड करण्यायोग्य आणि फुलांचा कलर गडद ऑरेंज म्हणजेच डार्क रेंज टाईप, ज्यामुळं बाजारात चटकन उठाव मिळतो आणि त्यासोबत याची टिकवण क्षमताही जास्त आहे. हा वाण कलकत्ता टाईप हायब्रिड व्हरायटीमुळं फुलांची क्वालिटी आणि क्वांटिटी दोन्हींवर शेतकऱ्यांचा ठाम विश्वास आहे. यश ऑरेंज या वाणाच्या प्रत्येक झाडापासून सरासरी एक ते दीड किलो उत्पादन मिळतं, तेही बॉल टाईप कॉम्पॅक्ट म्हणजे बाजारात मागणी असलेलं फुल. म्हणूनच जर तुम्हाला या हंगामात टिकाऊ, आकर्षक आणि भरघोस उत्पन्न देणारी झेंडूची व्हरायटी हवी असेल तर यश ऑरेंज झेंडूचीच निवड करा.